एका महिलेवर दोघांकडून आळीपाळीने अत्याचार. संगमनेरमधील महिला अत्याचार प्रकरणी एकास राजस्थानमधून अटक तर एक अद्याप फरार. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या महिलेवर दोघा जणांनी बलात्कार केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर घारगाव संगमनेर पोलिसांनी यातील एका आरोपीला थेट राजस्थानमधून जेरबंद केले आहे. पकडलेल्या आरोपीला शनिवारी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान या गुन्ह्यातील दुसरा आरोपी अद्यापही फरार आहे. 15 सप्टेंबरला घडलेल्या या प्रकाराला पीडित महिलेने 1 ऑक्टोबरला संगमनेरच्या घारगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर वाचा फुटली होती. या प्रकरणी पोलिसांनी गणपत उर्फ गणेश जैसाजी प्रजापती आणि सैफुल्ला शेख या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला होता. संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे या प्रकरणी तपास करत होते. फिर्यादी पीडित महिला मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आहे. घटनेच्या दिवशी फिर्यादी अकलापूर रोडवर घारगाव येथे भोलेशंकर नावाच्या पाणीपुरीच्या दुकानात पाणीपुरी खाण्यासाठी गेली होती. तेव्हा पाणीपुरी विक्री करणाऱ्या गणेश प्रजापती यांनी फिर्यादीस तुझ्या भावाला माझ्याकडे पाणीपुरीच्या दुकानावर कामाला पाठव असे सांगितले. तेव्हा फिर्यादीने त्याला नकार दिल्याने आरोपी गणेश प्रजापती यांनी घरी साफसफाईचे काम करणार का अशी विचारणी करत फिर्यादीला घरी घेऊन गेला. तिथे फिर्यादीच्या संमतीशिवाय त्याने तिच्यासोबत बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर प्रजापती आणि दुसरा आरोपी बेकरीवाला सैफुल्ला शेख याला फोन करून बोलावून घेतले. त्याने देखील पीडित महिलेवर अत्याचार केले. तसेच कुणाला काही सांगितले तर तुला मारून टाकू अशी धमकी दिली असल्याचे पीडित महिलेने फिर्यादीत म्हटले आहे. पीडित महिलेच्या फिर्यादीनंतर दोन्ही आरोपी फरार झाले. तपास अधिकारी संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथके नेमण्यात आली होती. यातील एक आरोपी गणेश प्रजापती हा राजस्थानमध्ये आपल्या घरी असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. PSI Ajay Kavathe, head constable Narayan Dhokare, police Naik Dattu Chaudhari, police constable Subhash Bodke, police constable Pramod Gadekar, police constable Mahadev Hande यांचा समावेश असलेल्या पोलीस पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीच्या घराचा शोध घेत तेथून आरोपीला ताब्यात घेत शनिवारी पहाटे त्याला अटक केली. दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात यांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV 9, Sangamner.